KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लोकशाहीचे जनक महात्मा बसवण्णा पुस्तकाचे बसवराज पाटील यांच्या हस्ते प्रकाशन. लोहारा, तारीख 26. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर राजेंद्र विठ्ठल चिकटे लिखित लोकशाहीचे जनक महात्मा बसवण्णा या पुस्तकाचे प्रकाशन दिनांक 26 वार मंगळवार रोजी लोहारा येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नागन्ना वकील, वेदमूर्ती सी. भ. प. कुमार स्वामी महाराज, भीमराव पाटील, चंद्रकांत पाटील, राजेंद्र कुंभार, दिलीप भालेराव, ॲडव्होकेट पत्रिके, दीपक मुळे, के. डी. पाटील, संग्राम पाटील, हरी लोखंडे, देवेंद्र कंटेकुरे, जालेंद्र कोकणे, रफिक शेख, इब्राहिम मुल्ला, अशोक बिराजदार, महबूब गवंडी, शिवशंकरप्पा जट्टे, दत्तात्रय बिराजदार, माशाळकर गुरुजी, ब्रह्मानंद पाटील, शरणप्पा कबाडे, बाबूराव जट्टे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजू चिकटे यांनी केले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.